laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, राहुल मोबाईलवरती गेम खेळत असतो आणि त्याच्या रूममध्ये रोहिणी आलेली असते. राहुलला गेम खेळताना पाहून ती म्हणते, हा खेळ, तू गेमच खेळ, आयुष्यभर नुसती गेमच खेळत बसणार आहेस का? त्यानंतर तो थोडा सिरियसली होतो आणि रोहिणीला म्हणू लागतो की हा मम्मा बोल, काय काम होतं, असं तो तिला म्हणतो. त्यानंतर ती म्हणते की अरे हे सगळं घडलं आहे त्याबद्दल मला डिस्कस करायचं आहे. तो म्हणतो की मम्मी मी असलं सॉलिड प्लॅनिंग केलं आहे ना की कलाला काहीच कळणार नाही, म्हणजे या सगळ्याच्या मागे मी आहे हे कळण्यासाठी तिला दुसरा जन्म घ्यावा लागेल. त्या जन्मात तर काय कधीच तिला समजणार नाही. जाऊ दे, तिला वाटेल तितकं खोल जाऊ दे, पण ती स्वतःच एवढी रुतत जाईल ना ती कोणताही पुरावा तिच्या हाती मी लागू देणार नाही. मगच एक म्हणजे रोहिणी म्हणते की तुझ्या डोक्यात आणखीन काही प्लॅनिंग सुरू आहे का? त्यानंतर तो म्हणतो दादासाठी मी खूप मोठा प्रॉब्लेम केलेला आहे असं तो म्हणतो आणि यामध्ये तो अडकणारच आहे असं त्याची पुढची प्लॅनिंग असते. आता इकडे राहुलच्या रूममधले कपडे घेऊन धोबीवाला चाललेला असतो आणि कला आउट हाऊसमधून बाहेर आलेली असते. इतक्यात कलाला दिस कलाने तिच्या साड्याही त्याला दिलेल्या असतात आणि जात असताना एक चिठ्ठी खाली पडते. राहुल हॉलमध्ये बसलेला असतो. राहुलचं लक्ष इकडे असतं, कोणती महत्त्वाची तरी चिठ्ठी असेल म्हणून तो धावत पळत कलाकडे येतो आणि कलाच्या हाती ती चिठ्ठी लागलेली असते. कला ती वाचणार इतक्याच राहुलने ती चिठ्ठी तिच्या हातामधून घेतलेली असते आणि कला म्हणते, अरे राहुल ही तुझी चिठ्ठी आहे का? तो म्हणतो हो माझी चिठ्ठी आहे. त्यानंतर कला म्हणते, अरे पण हे मेकअपच्या सामानाची लिस्ट आहे असं ती म्हणते. राहुल म्हणतो हो हो अगं नैनाची असेल.